पुडाची करंजी कशी बनवायची ते चला बघूया. त्यासाठी दोन वाटी मैदा घ्यायचा, तो चाळून घ्यायचा, त्यात चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ घालून घेतल्यानंतर चार चमचे तेल ग कडकडीत गरम करून ओतायचं. त्यानंतर मिक्स करून घ्यायचं. पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. चोळून झाल्यानंतर पिठाची मूठ समजली की चांगलं मोहन बसलेलं असं समजून जायचं. थोडं थोडं पाणी ओतून घट्टसर पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. बा एक वाटी बारीक रवा चाळून घ्यायचा. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये काजू बदाम चांगले लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. रवा पण चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. त्यात सुकं खोबरं, काजू, बदाम, चारोळे, खसखस, पिठी साखर टाकून घ्यायची. चांगलं मिक्स करून घ्यायचं. झालं सारण तयार. तीन गोळे तयार करून घेतले. चपातीनुसार चपातीप्रमाणे लाटून घ्यायचे. तीन चमचे कॉर्नफ्लॉवर, त्यात तेल घालून साठा तयार करायचा. तो साठा प्रत्येक चपातीला वरच्या बाजूने लावून घ्यायचा. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे लावून घ्यायचा आणि असा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचं. फोल्ड करून झाल्यानंतर थोडा ओढून घ्यायचा आणि तुम्हाला पाहिजे त्या आकारानुसार कट करून घ्यायचा. कट केल्यानंतर ना बघू शकताय तुम्ही चप लाटून घेतलेली आहे. आता पिठा सारण भरूया. सारण भरल्यानंतर ना व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं पाणी लावून चिकटून घ्यायचं. साच्याच्या साहाय्याने करायचं, कट करायचं आणि तेलामध्ये चांगल्या कडकडीत फ्राय करून घ्यायचा. बघू शकताय तुम्ही करंजी किती पदर सुटलेली झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.